हॅलो फ्रेंड, तुम्हा सर्वांचं चैतालीज आर्ट गॅलरीमध्ये खूप खूप स्वागत आहे. येणाऱ्या आषाढी एकादशीला अंगणाची शोभा तर वाढवेल, पण आपल्या मनाला प्रसन्नतेचा, शांततेचा भाव देऊन जाणारी अतिशय सोपी आणि सहज कोणालाही काढता येईल अशी पांडुरंगाची रांगोळी आपण पाहतोय. रांगोळी पाहिल्यानंतर सगळेजण तुमचं कौतुक तर नक्की करतीलच, त्याचबरोबर तुमच्या घराची प्रसन्नता, घरामध्ये मांगल्याचं, आनंदाचं वातावरण निर्माण करेल अशी ही रांगोळी आहे. चला तर मग अशी रांगोळी आपण नक्की आपल्या आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्या अंगणामध्ये काढूयात. अशाच प्रकारच्या सुंदर, नाविन्यपूर्ण, कलात्मक, सहज आणि सोप्या रांगोळ्या पाहण्यासाठी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या सुंदर कमेंट्सच आणखी उत्स्फूर्त करतात छान छान रांगोळ्या काढण्यासाठी. आणि हो, अशा सुंदर सुंदर रांगोळ्या पाहण्यासाठी चॅनलला भेट द्यायला विसरू नका. Thank you.